मालवणमध्ये घडलेल्या घटनेप्रकरणी रात्री अकरा वाजता बैठकीचं आयोजन. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला राहणार उपस्थित. मालवणमधल्या कायदा सुव्यवस्थेवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. रात्री अकरा वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह ही बैठक होणार आहे. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे या संदर्भात अधिक माहिती देतील. शुभम
तेजल, आपण बघू शकतो आत्ताच जे आहे मुख्यमंत्री Eknath Shinde ठाण्यावरनं वर्षा निवासस्थानी जे आहेत ते पोहोचलेले आहेत. अगदी काही क्षण आधीच ते पोहोचलेले आहेत आणि त्यांनी ही तातडीची बैठक जी आहे बोलवण्यात आली आहे, ज्यामध्ये बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar जे आहेत या बैठकीसाठी जे आहेत उपस्थित राहणार आहे. खरं जो काही प्रसंग घडलेला आहे मालवणमध्ये तो खूप चिंताजनक आहे आणि त्यामुळे ही बैठक जी आहे बोलवण्यात आली आहे. आणि आज सकाळी जो काही राडा झाला होता, नारायण राणे आणि आदित्य ठाकरे एका वेळेस जे पोहोचले होते मालवणमध्ये, त्यानंतर ही बैठक झाली आहे का असा एक प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह जो आहे.
जी जी आता या बैठकीमध्ये काय ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल.